त्याच्यातल्या कोणीतरी मला जय भीम ताई असं म्हटलं. तर मी जय भीम म्हटलं म्हणून मी एकदम वळून बघितलं आनंदाने आणि मी म्हटलं जय भीम. तर ते म्हणाले सॉरी हा, नमस्कार. तर म्हटलं इकडे या, सॉरी का म्हणालात? तर म्हणे तसं नाही, लेबल करतात ना लोक लगेच. तर म्हटलं ऑफकोर्स केलं पाहिजे लेबल, हे तर मिरवण्याचं बिल्ल आहे, लेबल केलंच पाहिजे आणि आपण ते जागवलं पाहिजे लेबल. मार्केटिंगचं जग आहे ना हे, तर समानतेचं मार्केटिंग व्हायलाच पाहिजे, सामाजिक न्यायाचं मार्केटिंग व्हायलाच पाहिजे, एकात्मतेचं बंधुत्वाचं मार्केटिंग व्हायलाच पाहिजे. आणि ते सगळं करायला प्रत्येक गोष्टीसाठी चार चार वाक्य बोलायची गरज नाही, फक्त एक जय भीम म्हणा, मार्केटिंग होऊन जात आहे. त्याच्यामुळे माझ्या माझ्या आत्ता पण अंगावरती काटा आलाय बोलताना. माझ्यासाठी हा परवलीचा शब्द आहे, माझ्यासाठी हा खुलखुल सिम म्हणजे खुलजा सिमसिम आहे. तर मी म्हणणार, आणि मग मी म्हणायला लागल्यानंतर आज मला छोटी छोटी पोरं रस्ता क्रॉस करून येतात आणि जय भीम म्हणतात ना, तेव्हा मला खूप बरं वाटतं. मला खरंच खूप बरं वाटतं की हे जर मला रुजवता आलं, हे जर मला करता आलं तर थोडंसं काहीतरी माझ्याकडून घडेल असं मला वाटतं. मी आजोबा मला माहिती होते, कारण कुठल्या कुठल्या गोष्टींमुळे, तर एक तर लातूरमध्ये आमचं काही आम्ही काळ होतो. माझे वडील जेव्हा उस्मानाबादमधून, मी उस्मानाबादच म्हणणार आणि मी औरंगाबादच म्हणणार, आणि कायद्याची भीती तर मला दाखवूच नका, प्रसन्न वराळे माझा भाऊ आहे, त्याच्यामुळे मी धाराशिव म्हणेन, मी संभाजीनगर म्हणेन, सॉरी छत्रपती संभाजीनगर म्हणेन, असं माझ्याकडून काही संभवत नाही, ती माझ्याकडून कुणी अपेक्षा करू पण नका. तर आम्ही उस्मानाबादमधून जेव्हा लातूर जिल्हा वेगळा झाला, पाच तालुके वेगळे होऊन लातूर जिल्हा झाला, मला वाटते चौऱ्याऐंशी साली, चौऱ्याऐंशी साली, त्यावेळेला माझे वडील पहिले सीईओ होते तिथले, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जिल्हा परिषदेचे. आणि त्याच वेळेला वराळे काका, आजोबा नाही, वराळे काका, त्यांची पण तिथे बदली झाली होती. त्याच्यावेळेला प्रसन्न दादा आणि प्रतिभाताई तेव्हा तिथे होते, आम्ही तिथे होतो. आणि तेव्हाच मी मंगलताईला पहिल्यांदा भेटले. दयानंद कॉलेजमध्ये मंगलताई आली होती तिकडच्या मुलांच्या शिबिरासाठी, आणि त्यावेळेला आम्ही मराठी मीडियम मधले असल्यामुळे काही काही इंग्लिश शब्द कमी माहिती होते. तेव्हा मग मंगलताईला पोरी प्रश्न वगैरे विचारत होत्या सगळ्या, आणि मंगलताईला त्या म्हणाल्या की कसं काय म्हणजे मग ह्या लोकांना कसं काय समजवायचं, तर ती म्हणाली समजवायचं काय आहे, टेरर निर्माण करायचं स्वतःच, हा समजवत कुठं बसता ग असं म्हणाली. आणि मग मी आईला घरी जाऊन विचारलं, आई टेरर म्हणजे काय? <laughs> आणि मग त्याच्यानंतर म्हणजे बघा आता आम्हाला घडवलंच जर असं आहे तर आम्ही कसे व्हावे मिळमिळीत आणि गोड आणि क्यूट, त्याच्यामुळे आम्ही असे आहोत जे आहोत ते. त्याच्यामुळे जर कुणाला आमचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी आमच्या थोरल्यांना भेटावं आणि त्यांच्याकडे आमच्या तक्रारी कराव्यात. तर अशा सगळ्या ह्याच्यात होतो. मग आमचे आई वडील आम्हाला संस्कार घडावेत म्हणून ह्या व्याख्यानाला पाठव, त्या व्याख्यानाला पाठव, कुणाचं तरी शास्त्रीय संगीत असेल तर त्या गाण्याला पाठव, मग काय प्रयोगातून विज्ञानची प्रदर्शनं असली तर त्याला पाठव, फुलांची प्रदर्शनं असतील तर तिकडे पाठव. असं करून आम्हाला आमची व्यक्तिमत्व समृद्धच करून टाकायचा एक चंग आमच्या आई वडिलांनी बांधला होता आणि त्याच्याबद्दल मी त्यांना मनापासून आज धन्यवाद देते, कारण त्यांनी असं घडवलं म्हणून असे घडलो, नाहीतर आम्ही घडलो नसतो. तर वराळे काकांचा जन्म धारवाडचा आहे असं आईने मला सांगितलं होतं तेव्हा, हो ना? अण्णा पण धारवाडचे जन्म झालेले आणि मग हे लोक थोडं थोडं कन्नड बोलायचे. म्हणजे प्रतिभाताईच्या आईंशी आई माझी कन्नडमध्ये बोलायची. बहुतेक वेळेला ते बहुतेक आपल्या मुलांविषयी वाईट बोलत असतील, दोन आया असा माझा कयास आहे, किंवा तक्रारी करत असतील, तर ते त्या कन्नडमध्ये बोलायच्या. मग आम्ही स्मार्ट झालो, आम्ही पण शिकलो कन्नड, त्याच्यासाठी मग आम्हाला कळायला लागलं. मग आम्ही त्यांचा संवाद जरा घडू नाही दिला नीट. तर तर अशी आम्ही अतरंगी सगळी मुलं होतो, पण चांगली मुलं होतो. आम्हाला एक आमचे काका होते, त्यांनी आम्हाला चांगले संस्कार मिळावेत, कारण आमचे भलतेच संस्कार चालले तसं समजून त्यांनी आम्हाला थोरली जाऊ नावाचा पिक्चर पण बघायला पाठवलं होतं, तोही आम्ही हसत खिदळत बघितला होता. <laughs> तर ह्या सगळ्या वातावरणात वाढल्यानंतर आता जेव्हा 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 मला आज सगळेजण सतत धन्यवाद देत आहेत की एवढ्याशा फोनवरती कुठलीच अडचण न सांगता, तर एक सांगायचं तर मी अत्यंत रिकामटेकडी नटी नटी आहे. माझ्याकडे खूप वेळ असतो, माझ्याकडे खूप कमी काम आहे, मी काही खूप पॉप्युलर वगैरे स्टार नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की मराठी शाळांसाठी काम करायला लागल्यापासून मी जास्त पॉप्युलर झाले, कारण ते काम मोठं आहे आणि ते खूप करायला पाहिजे आणि त्याच्यामुळे मी सतत हिंडत असते. आणि त्यामध्ये माझा अनुभव असा आहे की औरंगाबादला माझ्या कामामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे, त्यांना मुळीच रस नाही आहे, कारण त्यांना प्रगती करायची, त्यांना ऊर्ध्वगामी ठरायचंय. ह्या लोकांच्या हे लक्षात येत नाही की ज्या वेळेला इथे महाविद्यालयीन शिक्षण सुद्धा नव्हतं, जेव्हा हैदराबादपर्यंत पायी चालत जाऊन किंवा ट्रक आणि टेम्पो करून पोहोचून उर्दूमध्ये शिक्षण घ्यायला लागत होतं, त्यावेळेला बाबासाहेबांनी इथे महाविद्यालयीन शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, कॉलेजेस निर्माण केली आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या भाषेमध्ये ग्रॅज्युएशन करता यायला लागलं. आपल्याकडे इतका मोठा वरचा वारसा असताना ह्यांना इंग्लिशच्या दारामध्ये जाऊन उभं राहायचंय आणि प्रगती साधायची. त्याच्यामुळे मी जे काम करते ते काम कुणालाही इथे दखलपात्र वाटत नाही. माझी शाळा शारदा मंदिर दिवसेंदिवस तिकडचा प्रवेशाचा टक्का हा कमी होत चाललाय आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं की त्यांना जर मराठी शाळेचं मार्केटिंग करायचं असेल तर त्यांनी मला बोलवावं नाही, मी येते म्हणते तेव्हा निदान थांबवू तरी नये, पण तो माझा अनुभव नाही. ह्याच्याबद्दल मला खूप वाईट वाटतं. पण ठीक आहे, तो काही मुद्दा नाही आहे आज सांगायचा, पण सांगितला पण पाहिजे, कारण कदाचित तुम्ही एक दोघं जण ह्याच्याबद्दल जर बोललात तर माझ्या संस्थेतल्या लोकांना काहीतरी वाटून ते मला बोलवतील. उद्या त्यांनी मला बोलवलंय खरं तर सरस्वती भुवनमध्ये, पण ते त्यांनी मला अभिनेत्री म्हणून बोलवलेलं आहे आणि त्यांना अजिबातच हे मी असं बोलणं अप्रस्तुत वाटेल, त्याच्यामुळे मी ते नक्कीच बोलेन. <laughs> आम्हाला सांगतात टेरर निर्माण करा, आमच्या ताया, आम्ही काय करावं. <laughs> तर सुमित पण येऊन तुझ्याशी कधीतरी भांडेल, तो म्हणेल की माझ्या संसारात टेरर ह्याच्याचमुळे निर्माण झालाय असं. <laughs> तर जेव्हा मला काल इंदुताईंनी मला आजोबांच्या बद्दलचं सगळं लिहून पाठवलं आणि त्याच्यामध्ये तिने मला असं लिहून पाठवलं की त्यांचा पण जन्म धारवाडचा, काम त्यांचं धारवाडला उभं राहिलं आणि सुरू काम त्यांचं धारवाडला झालं. तर मला वाटलं कशी कुठे कुठे आपली नाळ जोडलेली असते की माझा जन्म धारवाडचा, माझी आई धारवाडची, आजोबांचं काम धारवाडमध्ये सुरू झालं आणि त्याच्यानंतर चवदार तळ्याच्या सत्याग्रहाचा तिकडे एक उल्लेख असा आहे की आजोबांना खूप जायचं होतं त्या सत्याग्रहामध्ये बाबासाहेबांबरोबर आणि बाबासाहेबांनी त्यांना रोखलं आणि ते म्हणाले की तुम्ही आधी शिक्षण पूर्ण करा, त्याच्यानंतर तुम्ही चळवळीत आणि आंदोलनामध्ये व्हा या. कारण बाबासाहेबांनी जी त्रिसूत्री सांगितली ती पण शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशी आहे. त्याच्यामुळे शिक्षणाचं त्यांच्यासाठी एवढं महत्व होतं की संघर्ष करायला बाळांनो आम्ही आहोत, तुम्ही आधी शिक्षण करा, पूर्ण शिका, जाणून घ्या काय आहे ती समस्या आणि त्याच्यानंतर पूर्ण शिक्षित होऊन पूर्ण तऱ्हेने फॅसिलिटेट करा स्वतःला आणि मग संघर्षाला हात घाला. हे त्यांच्याकडे अर्धवट शिकलेल्या माणसांनी संघर्ष करायचा हे बरोबर नव्हे. आणि शिकलेल्या आपल्या समविचारी लोकांना संघटित करा, एक एकटे पण लढू नका. सामर्थ्य आहे चळवळीचे आणि त्याच्यासाठी संख्या दिसली पाहिजे, त्याच्यामुळे संघटित व्हा आणि मग या तुम्ही संघर्ष करायला. हे त्यांचं सांगणं हे इतकं चांगलं होतं. आणि तेव्हा राजवट आपली नव्हती, तेव्हा अजून आपण लोकशाही स्थापलेली नव्हती, त्यावेळेला बाबासाहेबांनी हे सांगितलं आणि हे करायची आपल्याला मुभा होती की संघर्ष नंतर करू पण आपण आधी शिकू. पण आज आपल्या नर्मदा घाटीतल्या लेकरांना लढेंगे पढेंगे साथ साथ करावं लागतंय. त्याच्यामुळे कुठे आपला आपला देश कुठे नेऊन ठेवला होता आणि तिथून गडगडत आपण कुठे आणून ठेवलाय याचा आपण विचार करायची गरज आहे. आणि तो विचार करण्यासाठी असे कार्यक्रम घडायची, अशा पद्धतीचं एक वेगळं वातावरण की कोणी काय करून ठेवलेलं आहे, आपल्या पूर्वस्मृतींनी काय काम करून ठेवलेलं आहे ते परत परत बघणं, त्याच्याबद्दल परत परत चर्चा करणं, आपले आत्ताचे आपल्या माथी मारले जाणारे, रंगवून आपल्या समोर आणलेले जे आदर्श आहेत किंवा व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीवरून आपले जे आदर्श होते त्यांच्या नावाला काळीमा फासून नवीन नवीन इतिहास आपल्याला जो शिकवला जातोय, त्यावेळेला आपण ह्या सर्व आपल्या आधीच्या लोकांची ज्यांनी खरं खरं चांगलं काम केलेलं आहे त्या लोकांच्या आठवणींची, त्यांच्या कार्याची परत परत उजळणी करणं हे फार आवश्यक आहे. आणि तसं जिथे जिथे होतंय तो सत्संग आहे असं मला वाटतं आणि म्हणून मी या कार्यक्रमाला आवर्जून आलेली आहे. त्यांना आजोबांना कालकथित कसं म्हणावं? आज त्यांना जाऊन पन्नास वर्ष झाल्यानंतर आपण त्यांच्या घरातले लोक, आपण परिवार त्यांची आठवण आज इथे काढतोय, त्यांच्या कार्याची आठवण आपण काढतोय आणि आपल्या आयुष्यामध्ये आपण त्यांचेच संस्कार घेऊन त्यांचीच वाटचाल पुढे, त्यांची पदचिन्ह बघत बघत त्याच्यावरती जर आपण वाटचाल करणार असू तर मला असं वाटतं की आजपासून आपण त्यांना कालजयी म्हटलं पाहिजे. कारण हे संस्कार कुठेच जात नाहीत. त्यांनी जे रुजवलेलं आहे ते आज सगळेजण आपण, अ, जसं बाबासाहेबांनी त्यांच्या शेवटच्या भाषणामध्ये म्हटलं होतं की हा गाडा मी इथवर आणून ठेवलाय, तुम्ही तो पुढे नका नेऊ, पण किमान तो मागे तरी जाऊ देऊ नका. तर मला असं वाटतंय की आज आपण इथे जमलेले आहोत, जिथे बाबासाहेब आले होते, जिथे त्यांनी काहीतरी रुजवलेलं आहे, अशा ठिकाणी आपण आलेले आहोत. तर इथे आपण स्वतःलाच सांगूया की नाही, आणि त्यांना वचन देऊया की, की गाडा तसूभरही मागे नाही येऊ देणार, तो पुढेच कसा जाईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. कारण मला वाटतं हीच ह्या सर्व लोकांसाठीची खरी श्रद्धांजली असेल. जर आपण हे करू शकलो तरच आपण काहीतरी करू शकणार आहोत. मी परवा दिवशी बोलत होते एका ठिकाणी आणि मला अश-, अ, अरुण म्हात्रे नावाचे एक कवी आहेत, ते म्हणाले अशोक नायगावकरांबद्दल त्यांनी एक हे सांगितलं की ह्या देशातला सर्वोच्च ग्रंथ ज्या माणसाने लिहिला तो मराठी होता आणि तो मराठी भाषेत बोलत होता. ह्याच्यापेक्षा जास्त मोठी कुठली गोष्ट पाहिजे मराठीवर प्रेम करायला?
पण आज आपल्याला त्याचाही विसर पडलाय. आपल्याला संविधानाचा विसर नसेल पडला, तो आपण जागर करतो सारखा, आपण जय भीम नंतर जय संविधान म्हणतो, पण ते फक्त उच्चारापुरतं आपल्या राहिलंय का? आपण आपल्या रोजच्या जगण्यामध्ये, खाण्यापिण्यामध्ये समानता, न्याय, बंधुता ह्या गोष्टींचा विचार करतोय का? ह्याच्याकडे आपण जरा थोडंसं जास्त जागरूकपणे पाहावं असं मला वाटतं. आणि त्या गोष्टीची सुरुवात मी माझ्यापासून करायला तयार आहे, ते मीही करत राहीन, ते तुम्हीही करावं अशी मी तुम्हाला विनंती करते. जिथे कुठे अन्याय दिसेल, जिथे कुठे असमता दिसेल, तिथे आपण बाबासाहेबांचे पाईक आहोत म्हणून आपण काहीतरी करणं लागतो ह्याची जाणीव आपण आपल्या मनामध्ये निश्चित जागी ठेवूया. आजोबांच्या कार्यक्रमाला नातीला बोलवलं ह्याबद्दल मी परिवाराचे कशाला आभार मानू, त्याच्यामुळे मी आभार मानत नाही. मला परत परत बोलवत राहा. हा कार्यक्रम कार्यक्रमाच्या निमित्ताने बऱ्याच गोष्टी आजोबांच्या बाबतीतल्या पण कळल्या, त्या अगदीच ताज्या ताज्या कळलेल्या आहेत. त्याच्यातल्या काही त्यांचं पुस्तक जे आहे ते कन्नडमध्ये आणि मराठीमध्ये आहे, पण मला असं वाटतं की ते खरंच इंग्रजीमध्ये घडायला पाहिजे, कारण त्याचा रीच जास्त आहे. कारण बाकीच्या भाषेतल्या लोकांना आपण नाही म्हणू शकत की आमच्या मराठी माणसाचं आहे तर तुम्ही मराठी शिका. दुसरी गोष्ट, माझं हे व्रत आहे, माझं माझी काही बाकीची कुठलीच व्रतं असू शकत नाहीत. मला काय पांढरे बुधवार करायचे नाहीत आणि सोळा सोमवार करायचे नाहीत, तर पण मला माझं हे व्रत आहे की जिथे कुठे मला मंच मिळेल आणि मला जिथे कुठे माईक मिळेल तिथे मुलांना मराठी शाळेत पाठवा, हा गजर मला करावाच लागतो. त्याच्यामुळे तुम्हा सगळ्यांनाही मी सांगते, आपल्या समाजातल्या लोकांनी मराठी शाळेत मुलांना पाठवायची गरज जास्त काय आहे हे मला सांगायचंय. ते ह्याच्यासाठी की आपल्यावरती झालेला अन्याय आपल्याला विसरायचा नाही आणि आपल्यावरती झालेला अन्याय न विसरता त्याची बूज राखत लोकांवरती अन्याय न घडवलेला एक महापुरुष आपल्याकडे जो होऊन गेला, जो महामानव आपल्याकडे होऊन गेला, त्याच्या जास्तीत जास्त जवळ जर जायचं असेल तर ते आपल्याला आपल्या भाषेच्याच माध्यमातून जायला हवं. त्याच्यामुळे मराठी माध्यमाच्या शाळा ओस पडू देऊ नका, कारण आत्ता ज्या पद्धतीचं सपाटीकरण चाललेलं आहे, एकच भाषा बोला, एकच अन्न खा, एकाच पद्धतीचा रंग लेवा, एकाच पद्धतीचे झेंडे फडकवा, असं जे सपाटीकरण चाललेलं आहे ते आपल्याला जर करू द्यायचं नसेल, ते जर व्हाय होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला आपली संस्कृती प्राणपणाने जपावी लागणार आहे. त्याच्यासाठी बुद्धवंदना म्हणायला लागणार आहे, त्याच्यासाठी मराठी बोलायला लागणार आहे, त्याच्यासाठी ब्राह्मी लिपी, धम्मलिपीला चांगले दिवस लाग दिसायला ला, दिसायला हवेत आपल्याला, आपण दाखवावे लागणार आहेत ते. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा आपण भान बाळगत पुढची मार्गक्रमणा करूया अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करते. आणि पुन्हा एकदा मला इथे यायची संधी मिळाली म्हणून बाबासाहेबांचेच आभार मानते. आणि दुसरी गोष्ट जय भीम बद्दलची, मला काही लोकांनी ट्रोल केलं आणि मला म्हटलं की तुम्ही म्हणा जय भीम, आम्ही म्हणू जय परशुराम. म्हटलं जरूर म्हणा, कोणाला कुणाचा जय म्हणायचं तुम्ही जय क म्हणा, जय ब म्हणा, जय भ म्हणा, काहीच फरक पडत नाही, कारण ते स्वातंत्र्य माझ्या बापानंच तुम्हाला दिलंय. तुम्ही बिनधास्त काय पण म्हणा, पण फक्त म्हणताना एक गोष्ट लक्षात ठेवा की परशुरामांच्या नावामागे तुम्ही भगवान लावता, माझा बाप महामानव होता. परशुरामावरती अन्याय झाला, त्याचा अपमान झाला म्हणून त्यांनी ठरवलं की एकवीस वेळेला भूमी निक्षत्रिय करीन. माझ्या बापाच्या आधीच्या पिढ्यांवरती सुद्धा युगानुयुग अन्याय झाला, पण त्यांनी कुणाचाच बदला घेतला नाही. त्यांनी सगळ्यांना समान हक्क दिले, समान कर्तव्य सांगितली, कुणाकडूनही जास्त कामही करून घेतलं नाही, कुणाला जास्त हक्कही दिले नाहीत. त्याच्यामुळे मी जय भीम म्हणणार, तुम्हीही आवर्जून जय भीम म्हणा. समोरचा नमस्कार म्हणाला तर नमस्कार म्हणा, त्याला काय हरकत नाही, पण जय भीम विसरू नका. एवढंच मी एक भीमकन्या म्हणून तुम्हाला विनंती करते. आपल्या बापाला आपली कूस दिलेली मी एकमेव स्त्री असेन आणि म्हणून मला भीमाईचा रोल करायला मिळाला, ह्याचं मला प्रचंड समाधान आहे. आज सुद्धा गावोगावी जाते तेव्हा बाया बापड्या रस्ता क्रॉस करून येतात, गर्दीतून येतात आणि माझी भीमाई म्हणून माझ्या गालावरून हात फिरवून जेव्हा आलाबला घेतात तेव्हा असं वाटतं आपला जन्म सार्थ झाला. अं, एवढं बोलते आणि माझं लांबलेलं भाषण संपवते. मी विचारलं पण नाही की मला किती वेळ बोलायचंय. त्यांना लाडाच्या लेखी असतात ना, त्या घरी आल्यावरती अशा पसरतात, तशी मी आज पसरली आहे थोडीशी, तर तेवढं सहन करून घ्या. अं, जय भीम, जय संविधान, जय मराठी, जय महाराष्ट्र.
धन्यवाद चिन्मयीताई. आपल्या लाडक्या लेकीने खरंच अजून बोलत राहावं असं आम्हाला वाटतंय आणि त्यासाठी रात्र सुद्धा कमी पडेल या ठिकाणी. तर खूप खूप धन्यवाद. तसेच या कार्यक्रमाचे अजून एक दुसरे प्रमुख व्यक् वक्ते हडसनकर सर काही कारणास्तव, तब्येतीच्या कारणास्तव या ठिकाणी उपस्थित राहू शकलेले नाहीत असं या ठिकाणी मी नमूद करावं असं वाटतं. त्यानंतर आपल्या
मी अजून दहा मिनिटं बोलले असते. एकच राहिलं फक्त माझं की मला सांगायचं होतं की सुनीताईचा मध्यंतरी जाऊ दे, आपला घरचाच कार्यक्रम आहे, काय अध्यक्षांची परवानगी, अध्यक्षांची परवानगी विचारू.
नाही नाही, मी भावनेच्या भरात आणि मध्ये भीमाई वगैरे विषय निघाला की काय बोलताच येत नाही पुढे, तर त्याच्यावर ते राहून गेलं. पण मला इतका आनंद होतोय की सुनीती ताईला लोकसत्तेकडून नवदुर्गा पुरस्कार होता आणि त्यावेळेला त्या लोकांनी मला सांगितलं की तुम्ही या, आणि त्यांना सगळ्यांना मला काहीच माहिती नव्हतं की कुणाच्या हातून कुणाला पुरस्कार आहे आणि काय ते, पण ते लोकांना माझं मराठवाडा प्रेम एवढं <laughs> सर्वश्रुत आहे की त्यांनी बरोबर अशी योजना केली होती की सुनीती ताई आणि मी दोघी एका वेळेला मंचावरती असू असं. आणि मग तर मला एवढा आनंद झाला की आमच्या आमचं औरंगाबाद, आमचं एस बी असं, मग मी खूप तिथे मिरवले आणि खूप शान मारली आमच्या शारदा मंदिरच्या भाषेत. <laughs> तर खूप मजा आली मला तेव्हा. आणि आज मी परत बघितलं की अरे ही आहे इथे, आणि शांताराम दादा तर काय आमचाच, त्याच्यामुळे ती पण मज्जा वाटली मला की आज आपण ह्या सगळ्यांबरोबर आज आपण एका वेगळ्या रोलमध्ये आपण स्टेज शेअर करणार आहोत, त्याच्याबद्दल खूप आनंद आहे. सर तुमचं पण खूप खूप अभिनंदन. आज आपण सकाळी जेवायला आपण एकत्र होतो, पण ते जे इतकं आकर्षक आहे ते आंबेडकरांच्या दुर्मिळ साहित्याचे संग्राहक, की आता ह्यांना आपण पछाडलंच पाहिजे, हे माझ्या त्या निमंत्रण पत्रिका ज्या दिवशी आली त्याच दिवशी माझ्या लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळे तुमचा मैं आपका पिछा ना छोडूंगी असं मी तुम्हाला इथून भीती दाखवते. आणि मी नक्की तेवढ्यासाठी मी नागपूरला येईन. मला नागपूर तुमचं शहर फक्त तिकडे दीक्षाभूमी आहे म्हणून आवडतं, नाहीतर तिथे ते जे रेशीम बाग आहे ना त्याच्यामुळे अजिबात आवडत नाही मला ते, पण तरी मी येईन तिकडे. एवढंच बोलायचं होतं, कारण या तिघांच्या बद्दल म्हणजे ज्यांच्या कार्यक्रमासाठी आपण आलोय त्यांच्याबद्दल एकही शब्द बोलायचा नाही, सगळं स्वतःबद्दल बोलायचं आणि निघून जायचं. असं करायला आपण काय पुण्याचे थोडेच आहोत.
धन्यवाद चिन्मयीताई. अशा माहेरच्या लेकी असतात ज्यांना म्हणजे कितीही बोललं तरी ते कमीच वाटतं. आणि जसं हा औरंगाबादचा शब्द आहे शान मारतो, तर आम्ही याच्यानंतर शान मारू की तुम्ही अभिमानाने भीमकन्या म्हणून मिरवता, याचा तर सार्थ अभिमानच आहे आम्हाला. तर यानंतर आपले मराठवाड्याचे प्रसिद्ध गायक चेतन चोपडे यांना मी विनंती करते की त्यांनी बाबासाहेबांवर आधारित एक गीत या ठिकाणी सादर करावं. चेतन चोपडे.